तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत? आजची तारीख आहे 11, वार आहे रविवार. तर आज आम्ही चाललेले आहेत सफाळ्या तांदुळवाडी फोर्ट इथे चाललेले आहेत. तर ही व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच बनवून राहा आणि तुम्ही वरचा व्ह्यू पण पाहू शकता. आज पाऊस नाही पाहिजे, या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक माहिती दाखवणार. तर चला दाखवतो यापुढे.
शुभप्रभात मित्रांनो. तर आता सकाळचे वाजलेले आहेत, 7:30 वाजलेले आहेत. तर आज आपण चाललेले आहेत तांदुळवाडी फोर्टला. तर व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू बनून राहा, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवतो. तर आता आम्ही चाललेले आहेत मित्रांनो.
खापरी कुठे गेला? खापरी तो कुठे गेला?
चला चल. पता है क्या, स्टैंडर्ड चलाते हैं, इसके भी आगे वाला फिर इसे अपना ठीक है.
हॅलो मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललेले आहेत. त्या दिवशी आम्ही आसावागडाला गेले होते किल्ल्यावर, तर आज आम्ही तांदुळवाडीला चाललेले आहेत. तिकडे काय आहे ते मला माहीत नाही. हे नेहमी टाईम जातात या पार्टनरबद्दल. फर्स्ट टाईम मी या ग्रुपमध्ये जॉईन झालेला आहे आणि खूपच म्हणजे जिथे जिथे हे फिरायला नेतात तिथे मी कधीच गेलो नाही. तिकडूनचा एक व्ह्यू आणि जो निसर्ग असतो ते बघण्यासारखा असतो. म्हणून नेहमीच जे मित्र फिरलेले असतात त्यांच्याबरोबर एकदा ॲटलिस्ट तुम्ही एकदा नक्की जाऊन फिरून या. आणि आता मी चालल्या तांदुळवाडीला आणि बघूया तांदुळवाडी कशी आहे, कारण हे सांगतात सफाळ्याजवळ आहे. मी काल मॅपमध्ये बघितलं ते तांदुळवाडी खूप सुंदर होती. तर आज माझ्या स्वतः डोळ्यांनी बघू ना तुम्हाला पण या व्हिडिओमध्ये दाखवू. आणि नक्कीच तुम्ही जर नवीन असणार तर या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र पण पाठवा की तुमचे मित्र पण तांदुळवाडीला जाणार. तर तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये रस्ता दाखवणार नाही, कारण काही व्हिडिओ असतो का दोन दोन बोलणार ना, एक दोन तासाची व्हिडिओ, ते आपण तुमचा टाइमपास नाही करणार. आणि आपण बारका बारका शॉर्टमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये जेवढी मजा आणि जे आम्ही एन्जॉयमेंट करणार सर्व दाखवणार मस्ती मस्ती. कारण जी पोरं आहेत सगळे मोठे मोठेच आहेत, तरी पण सगळे फ्रेंडली बघतात, सगळे आपले भाऊ आहेत. तर या व्हिडिओमध्ये कोण चुकून जर काही वाक्य लिहिणार तर कमेंट करू नका. नक्की तुम्हाला व्हिडिओ जरी आवडली तर या चॅनलला कमेंट ठोकून टाका, मी नक्की तुम्हाला रिप्लाय करणार. आणि जिकडे जिकडे आम्ही नवीन नवीन स्पॉटला फिरत जाणार आहेत तिकडे तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नक्कीच अपडेट येणार आहे. तर पाहत राहा ओमकार कॉमेडी 1. तुम्ही पाहू शकता आम्ही बिरवाडी या ग्राउंडवर आलेले आहेत. खूप कचरा आहे इकडे, संध्याकाळच्या वेळेला प्रॅक्टिस होते. तर या मायला तर आज एवढी आम्ही मजा करू ना सांगूच नको, कारण मी फुल रात्री पूर्ण नाईट झोपलेला आहे ना. आज तर खूप मजा करणार, कारण आम्ही आज आमचा टायमिंग होता 7:30चा आणि तुम्हाला माहिती आहे जर मित्रावर लिहिला ना जाईन टाइम सांगितला 9चा तर एक तास लेट होणार, कारण एक मित्रामध्ये अवली कोण असा असतो त्याला काही ना काय होते ना, काही मित्र असतात ते वेळेवर कॅन्सल करतात.
आणि हा मागे आला, दाखव मागे दाखव, तो मागे आलेला आहे, तो नेहमी आमचा प्लॅन कॅन्सल करण्याचा एक्सपर्ट आहे. तर आम्ही त्याचं नावच ठेवलेलं आहे, प्लॅन कॅन्सल झालं.
पण आश्चर्य आहे की मी आज बसला स्कूटीवर, माझी बाईक त्याला मित्रा दिली आहे, कारण आम्हाला शूट करायचं आहे, कारण शूटमध्ये तुम्हाला भरपूर काय ते दाखवायचं आहे ना, मजा करूया.
बघूया आजच्या दिवशी तो
तर चला या पुढे. हा बिरवाडीचा हनुमान मंदिर ना, आम्ही खूप आशा घेऊन निघलेले आहेत, कारण सकाळीच खूप जोरात असा पाऊस लागलेला आहे. तरी आम्ही रेनकोट घेतलेला आहे, पण मी जर एक्सेप्ट करेन तर आजच्या दिवसाला नाही पाऊस आला तर जरा डबल मजा येणार आहे, कारण पावसात जरा फिरायला मजा येते, पण जरा पावसात भिजले का सगळे कोंबडे सगळे तरसरतात, म्हणून.
ॲक्च्युली हॉर्न मार रहे हैं. मैं क्या बोलता, आज का पूरा पार्टी तेरे तरफ से.
आम्ही निघलेले आहे. 8 वाजता. आता आम्हाला सकाळी 1 तास लागणार आहे. माहिती का, ट्रॅकिंग करायची आहे ना आपल्याला,
हो, आज आपण गाडा गाडा ट्रॅकिंग करणार आहोत.
ट्रॅकिंग. आणि असावाला बोलताना चुकतो तरी काय नाही, तरी ती मजा असते तुम्हाला हसवायची, कारण मी तीच व्हिडिओ मागे करणार ते 100 ऐकत बसणार आहे. काय बोलला, काय बोलण्याची कला आहे ती सगळ्यांकडे आहे, माझी अलग आहे, ही माझ्या मी स्वतः बोलतो, थोडा प्रयत्न करतो, कारण खरंच मी घरी जाऊन मोबाईलमध्ये बघतो, भाई एवढा भारी बोलला, एवढा सुंदर आहे मी, याला चॉकलेट बॉय तर मी आहे, तर ते शक नाही, तरी पण चला कमेंट करा, या तुम्हाला मी दाखवतो. आमच्या 4 गाड्या आहेत, एक मेंबर तर जाम पुढे गेलाय. टोपी घातलेली स्टाईलसाठी तर पडली टोपी वेड्या.
पायल
हा आता उचलतो टोपी.
ही आमची
चल काहीच तर माझी टोपी पडलेली आहे, उलटी टोपी घातलेली आहे, सरळ टोपी. आता या जाऊया आपण आता थेट तांदूळवाडी. तांदूळवाडीला आम्ही काय करायचं माहित नाही, पण तांदूळवाडीला आम्ही चाललेले आहेत. हे कुत्रे आमच्या स्वागतासाठी आहे आणि आमचे बारके सबस्क्रायबर आहेत पहिले, तेच आमचे कुत्रे मित्र आहेत ना. आम्ही गोव्याला एवढी मजा केली ना, आता सागरला सांगतो का आपण नेक्स्ट टाइम पण दोघंच जाऊ ना, पूर्ण ब्लॉग करून येऊ. मग तुम्हाला आमची गंमत सांगायची गेली तर आम्ही जाऊन ते तुम्हाला सांगत नाही, तुम्ही कंप्लीट बी केली तर आमच्या घरी पोलीस येतील. चला तर थोडा पण न टाइमपास करता पाहत राहा ओमकार कॉमेडी 1. हा काय ट्रकवाला रस्ता देत नाही ना, आम्हाला जाऊन देत नाही. आमचे पार्टनर तर आम्हाला टाकून पुढे गेले वेड्या, आम्ही त्यांची केली वेट, पण तेच गेले सगळे स्टेट. चला पकडू त्यांना. नाही हो काय तर कायलाला काय माहीत, समोरून रोड अटॅक आलाय ना, सगळे एकसाथ थांबलेले आहेत बघ. आम्ही फोर बाईक आहे त्यांच्या. तर यो पाहू शकता तुम्ही रोड अटॅक काय त्या मोठा आहे हो.
पायल
कुठला आहे फॉट. लवकर लिहिल्यामुळे आम्ही आता वळलेले आहेत नाश्ता करायला. देवी कृपा बुडलेले आहे. आता आम्ही नाश्त्याला आलेले आहेत.
आता आम्ही नाश्ता करून निघलेले आहेत. समोसा, कटलेस, वडापाव सगळा आलेला आहे. आता आम्ही निघलेले आहेत आमच्या पुढच्या रस्त्या प्रवासासाठी. पाहत राहा ओमकार कॉमेडी. तर या आता मग त्या पेट्रोल टाकायला लागेल, तर चल थोडा पेट्रोल टाकू. बहुत मजा आने वाला है, चलो.
आलेला आहे इकडे बघू शकता तुम्ही, पाऊस चांगला बारीक
खूपच इंटरेस्टिंग आणि ग्रेस, सो कूल. आणि मोसम आहे मस्ताना, मित्रांबरोबर आहे फिरताना खूप मजा येत आहे. आम्ही इकडे आमची मजा आहे. रस्ता बघा, रस्ता आहे.
If you find the one, you should never give her up.
आणि इकडे तुम्ही बघू शकता आता किती माकडं दिसतील आपल्याला.
I think it's the way life changes when in love, yeah. I surround my soul with the positivity. That's why I don't worry about the things that I don't see, yeah. These days I don't worry about much. I think we should have some more fun. I still dream about the days when we were young. I'll take a hit and still finish in one, yeah. Oh, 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 oh. Memory lane isn't that too far away from our hearts, yeah. The ones we keep close, we should never let go. So tell me who you love, baby. Take a moment to unwind, fix yourself and realign yourself with the world, baby. Breathe slow, baby, yeah.
हाय बोलो, हाय बेटा. तर बाबा तुम्हाला खूप पिसाटून बघत आहे. त्या ठिकाणी उभा आहेत, त्याचा फोटोचं नाव वाघोबा. पाहू शकतात. आता आम्ही आमचे दोन फंटर पुढे गेलेले आहेत, आता आम्ही जाणार आहेत. वन वन दे मला. बोलो हॅपी टंकी गोली हरवेज चोली. तर या.
हा लगेच एक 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 आणि ते साला टाकून देतात.
हे घे केळी खा घे. हे घ्या, तीन ठेवले तुम्हाला.
तर चला गाईज, आमची ट्रॅकिंग करून चालू झालेली आहे तांदुळवाडीला. गाईज आम्ही गाडी पार्क केलेली आहेत. साईडला ट्रिप पण बसमधून आलेली आहे. तर चला मी तुम्हाला ट्रॅकिंगची पूर्ण अपडेट देत राहीन. व्हिडिओमध्ये बनून राहा. नवीन असा चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. चला आपल्या इकडून थोडा चालू झाला आहे.